संगमनेर वन विभागात वनपाल म्हणून सेवानिवृत्त झालेले सुहास उपासनी आणि त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती सुषमा उपासनी यांच्या सेवापूर्तीनिमित्त अमोल खताळ व त्यांच्या सुविद्य पत्नी नीलमताई खताळ यांच्या हस्ते सपत्नीक गौरव करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलताना अमोल खताळ म्हणाले की, सुहास उपासनी आणि वन विभागात काम करत असताना ते आपल्या कामाशी प्रामाणिक राहत आहे, कायम एकनिष्ठ राहिले आणि त्यातून त्यांनी प्रत्येकाशी प्रेम आणि स्नेह वाढविला. त्यामुळेच त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमास एवढा मोठा जनसमुदाय उपस्थित राहिला, ही त्यांच्या कामाची पावती असल्याचे गौरवोद्गार आमदार खताळ यांनी काढले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय नागरी पतसंस्थेचे व्यवस्थापक योगेश उपासनी यांनी केले. सूत्रसंचालन सायली जोशी यांनी केले तर आभार अजिंक्य उपासनी यांनी मानले. यावेळी विनायक उपासनी, अनिल बिवरे, निखिल बिवरे, योगेश उपासनी, अविनाश उपासनी, निलेश उपासनी, स्वप्नील उपासनी, रवींद्र उपासनी, ॲड अजिंक्य उपासनी, डॉक्टर वर्षा उपासनी, प्रवीण मुळे, निलेश देशपांडे, निरंजन भालेराव, ॲड अजिंक्य उपासनी, सून डॉक्टर वर्षा उपासनी, ताबाजी मनतोडे, जेहुरबाई शेख, प्रशांत कांबळे, दिलीप नागरे, बाळू नागरे, राजेश गायकवाड, भगवान शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्ती सहाय्यक वन संरक्षक सुभाष इथापे, शिवाजीराव फटांगरे, एस एस संगमनेरचे सहाय्यक वन संरक्षक संदीप पाटील, पनवेलचे सहाय्यक वन संरक्षक सागर माळी, सिन्नर वन परिक्षेत्र परिक्षेत्राधिकारी हर्षल पारेकर, संगमनेर वन विभागाचे वन परिक्षेत्राधिकारी सागर केदार, सचिन लोंढे, सुभाष सांगळे, प्रा अनिल बिवरे, शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे आदी उपस्थित यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.